ज्ञानदीप फाउंडेशन सेंटर गेल्या अनेक वर्षांपासून विद्यार्थ्यांना शिकवण्याचे काम करत आहे. शिक्षणासह विद्यार्थ्यांचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य जपण्याचे काम देखील ज्ञानदीप फाउंडेशन सेंटर करत आहे. याचेच नवीन ऑफिस नूतन कॉलनी, क्रांती चौक, पोलीस स्टेशन रोडवर सुरू करण्यात आलं असून या संदर्भात आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती देण्यात आली आहे.
परीक्षेतच नव्हे तर जीवनात यशस्वी होण्यासाठी शिक्षण घेऊया या विचाराने आम्ही प्रेरित आहोत आणि त्या दृष्टिकोनातूनच पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही aptitude based skill development program राबवतो. आमच्या या ॲप्टिट्यूड बेस्ड स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राममध्ये physics, chemistry, maths, biology, mental ability हे विषय आम्ही अशा पद्धतीने शिकवतो जेणेकरून विद्यार्थ्यांच्या संकल्पना तर स्पष्ट होतीलच, शाळेसाठी वेगळी ट्युशन लावायची गरज पडणार नाहीच, पण त्याचबरोबर ज्या पॅटर्नमध्ये आम्ही त्यांच्याकडनं प्रश्नोत्तर सोडवून घेतो तो पॅटर्नच असा आहे का त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये logical approach, decision making ability, त्यानंतर observation skill, time management skill ह्या अशा प्रकारच्या काही सवयी आणि स्किल्स डेव्हलप होतील जेणेकरून परीक्षेतच नव्हे तर ते जीवनात नक्कीच यशस्वी होतील. नंबर दोन, आज मितीला सायन्स, कॉमर्स, आर्ट्स कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअर जर करायचं असेल तर कॉम्पिटेटिव्ह एंट्रन्स एक्झामिनेशनचा सामना करावाच लागतो. त्या परीक्षांमध्ये जर भविष्यात आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर पाचवी ते दहावीमध्ये प्रत्येक वर्षी आम्ही दोन ते तीन त्याच पॅटर्नच्या स्पर्धा परीक्षांची तयारी आमच्या त्या एकाच कोर्समध्ये विद्यार्थ्यांकडनं करून घेतो, जेणेकरून त्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा स्पर्धात्मक पाया तयार होतो. नंबर तीन, आज आजच्या स्थितीमध्ये अकरावी बारावी सायन्स डिव्हिजन जर तुम्ही बघितलं तिथल्या सिलेबसमध्ये आणि शालेय स्तरावरच्या सिलेबसमध्ये खूप मोठी दरी आहे. ही दरी भरून काढण्यासाठी आम्ही पाचवी ते दहावी प्रत्येक वर्गामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेचं, त्यांच्या बोर्डाच्या सिलेबससह थोडं थोडं एक्स्ट्रा शिकवतो, जेणेकरून त्यांचा सिलेबसच्या दृष्टिकोनातनं सुद्धा पाया भविष्यासाठी, भविष्यातील स्पर्धेसाठी हा अधिक भक्कम होतो. विद्यार्थ्यांच्या मनावर ताणतणाव कमीत कमी पडला पाहिजे, तेवढाच पडला पाहिजे जो फायदेशीर आहे, अतिरिक्त ताणतणाव पडता कामा नये. त्या दृष्टीने आमच्या संस्थेमध्ये हेल्पलाईन सिस्टीम निर्माण केलेली आहे. त्या दृष्टीने आमच्याकडे सेल्फ कॉम्पिटिशनला आम्ही प्रमोट करतो. जेव्हा मुलं स्वतःशी स्पर्धा करतात, स्वतःशी हरवतात, तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो. हेल्पलाईनच्या मदतीमुळं त्यांना त्यांच्या अडचणी सोडून मिळाल्यामुळं त्यांची अभ्यासातली रुची वाढते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाचवी ते दहावी विद्यार्थ्यांना आठवड्यातनं दोनच दिवस तीन तीन तासांसाठी डी एफ सीला यायचं आहे. उरलेले पाच दिवस त्यांनी ग्राउंडवर भरपूर खेळावं, घाम गाळावं आणि सेल्फ स्टडी करावी. घाम गाळावं, खेळावं यासाठी का त्याद्वारे फिजिकल आणि मेंटल फिटनेसची काळजी घेण्यात येईल. आणि फिजिकल मेंटल फिटनेसशिवाय आपण व्यवस्थित जगू शकत नाही, आनंदी राहू शकत नाही आणि कोणत्याही स्पर्धेत टिकू शकत नाही. म्हणून तो भाग आवश्यक आहे. सेल्फ स्टडी केल्याशिवाय आपली जी पर्सनॅलिटी आहे ती व्यवस्थित डेव्हलप होऊ शकत नाही. म्हणून आम्ही असा शेड्यूल तयार केला ज्याच्यामुळं आज सर्वांगीण विकसित विद्यार्थी तयार होतोय. अशा प्रकारचं हे डी एफ सीचं पॅटर्न आहे. याचा फायदा प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांनी घेतलाच पाहिजे. गोविंद काबरा आणि माझी वाईफ शीतल काबरा, आम्ही आमच्या दोघांसह एकशे चाळीस लोकांची आमची टीम आहे, जी बारा सेंटर्स आहेत या संस्थेचे, ज्ञानदीप फाउंडेशन सेंटर या संस्थेचे. आणि या बारा सेंटर्सच्या माध्यमातून आज साडेतीन हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आमचं या पॅटर्नचा लाभ घेत आहेत.